रामकृष्ण हरी मंडळी, आपला वारी मानला पहिला ब्लॉग. आता आपण चाललोय संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची मानाची बैलजोडी पाहिला. आता ही जोडी खरी सांगायची म्हणजे सुरेख आणि देखणी असतात. ह्या बैलांची खासियत म्हणजे हे बैल मोठ्या मापाची असतात. ह्यांच्या पुढं Reel star मुली सोडावं, हिरोईन सुद्धा फिक्क्या पडतील. खरं सांगायचं म्हणजे ह्या बैलांचं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असावं. अख्ख्या जगाची विश्वमाऊली आज ह्यांच्या खांद्यावरनं पंढरपूरला जाणार आहे. ह्यासारखं भाग्य माणसाला सुद्धा नाही आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि वारीवरचे व्हिडिओ सगळ्या पाहायचे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी.
जसा मंदिरी तसा अंतरी, असे साथ तो जन्म जन्मांतरी. नामात जीव हा रंगला, नामात जीव आनंदला.